नमस्कार, चला तर मग मेकॅट्रॉनिक्स या एका हायटेक आणि भविष्यासाठी एकदम परफेक्ट असलेल्या करिअरबद्दल जाणून घेऊया. एक विचार मनात येतो की आपल्या आजूबाजूला दिसणारे हे जे स्मार्ट मशीन्स आणि रोबोट्स आहेत, यांना बनवण्याचं करिअर कसं असेल? कधी विचार केला याबद्दल? आणि इथेच मेकॅट्रॉनिक्स पिक्चरमध्ये येतं. विचार करा, हे एक असं क्षेत्र आहे जिथे मेकॅनिकल, इलेक्ट्रॉनिक्स, कॉम्प्युटर आणि कंट्रोल सिस्टम या चारही महत्त्वाच्या गोष्टी एकत्र येतात आणि एक जबरदस्त फील्ड तयार होते. तर मग जर कुणाला या क्षेत्रात जायचं असेल तर नेमकं काय शिकावं लागेल? बघूया अभ्यासक्रमात काय काय असतं. याचा अभ्यासक्रम खूपच इंटरेस्टिंग आहे. सगळं प्रॅक्टिकल नॉलेजवर आधारित. म्हणजे अगदी बेसिक मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगपासून ते थेट सेन्सर्स, पी एल सी programming आणि Robotics Automation सिस्टमपर्यंत सगळं काही यात शिकायला मिळतं. आणि यातलं सगळ्यात महत्त्वाचं काय, तर Robotics आणि Automation वर खास लक्ष दिलं जातं. हेच ज्ञान आजच्या काळातल्या फॅक्टरीजमध्ये, म्हणजे मॉडर्न मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काम करण्यासाठी तयार करतं. आणि हो, अजून एक खूप महत्त्वाचं स्किल आहे, ते म्हणजे पी एल सी प्रोग्रॅमिंग. आता हे काय आहे? सोप्या शब्दात सांगायचं तर ही एक प्रकारची कम्प्युटरची भाषा आहे, जी मोठमोठ्या इंडस्ट्रीमधल्या मशीन्सला ऑटोमॅटिक कंट्रोल करण्यासाठी वापरली जाते. ओके, म्हणजे हे क्षेत्र किती इंटरेस्टिंग आहे हे तर कळलं. पण मग पुढचा प्रश्न येतो की सुरुवात कुठून करायची? तर यासाठी ना बरेच वेगवेगळे मार्ग आहेत. म्हणजे दहावीनंतर दोन वर्षांचा I T I course करता येतो किंवा मग तीन वर्षांचा डिप्लोमा आणि बारावी सायन्सनंतर तर चार वर्षांची बीई किंवा बी टेक डिग्री करण्याचा पर्यायच आहेच. आणि चांगल्या संस्थांबद्दल बोलायचं झालं तर भारतात अनेक उत्तम ऑप्शन्स आहेत. पुण्यामध्ये गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक आहे, M I T W P U आहे, अगदी वेल्लोरचं व्ही I T, चेन्नईची S R M university अशा अनेक नामांकित संस्था आहेत जिथे मेकॅट्रॉनिक्सचे चांगले कोर्सेस आहेत. बरं, शिक्षण तर झालं, पण पुढे नोकरीचं काय? पगार कसा मिळतो? चला आता याबद्दल बोलूया. मेकॅट्रॉनिक्स शिकल्यानंतर ना संधींची कमी नाही. ऑटोमोबाईल इंडस्ट्री, Robotics कंपन्या, मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स अशा अनेक ठिकाणी प्रचंड मागणी आहे. आणि या क्षेत्रातली सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे सॅलरी ग्रोथ. बघा, सुरुवातीला पगार चांगला असतोच, पण जसजसा अनुभव वाढत जातो तशी कमाईसुद्धा खूप जास्त वाढते. आणि हो, जॉब प्रोफाईल्स पण एकदम मॉडर्न आहेत. Automation engineer, P L C programmer, robotics technician अशी भारी पदं मिळतात. चला आता सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. या सगळ्याचं भविष्य काय? मेकॅट्रॉनिक्सचं फ्युचर कसं आहे? एक गोष्ट लक्षात घ्या, मेकॅट्रॉनिक्स म्हणजे एकदम लेटेस्ट टेक्नॉलॉजीसोबत काम करायची संधी. याला फक्त भारतातच नाही तर परदेशातही खूप डिमांड आहे. त्यामुळे चांगला पगार आणि एक स्टेबल जॉब मिळण्याची शक्यता खूप जास्त आहे.
आणि पुढे काय? तर बघा, आता आपण इंडस्ट्री फोर पॉईंट ओच्या युगात प्रवेश करतोय. म्हणजे सगळीकडे ए I, robotics आणि Automation येणार. त्यामुळे साहजिकच ह्या मेकॅट्रॉनिक्स स्किल्सची गरज कमी नाही, तर प्रचंड वाढणार आहे. आणि हे सगळं आपल्याला एका शेवटच्या विचारावर आणून ठेवतं. ही गोष्ट फक्त एक नोकरी मिळवण्यापुरती नाही आहे, तर भविष्यात आपलं जग जसं घडणार आहे त्या निर्मितीचा एक महत्त्वाचा भाग होण्याची ही संधी आहे.